नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शासन निर्णयामध्ये बदल करण्यात आलेला आहे. अनेक बदल झालेले आहेत. नवीन GR दिनांक 12 जुलै 2024 म्हणजे आत्ताच्याच घडीला हा या ठिकाणी पडलेला हा शासनाचा GR आहे. कोणकोणते बदल झालेले आहेत, एकूणच खूप मोठे बदल या GRमध्ये करण्यात आलेला आहे. फोटोवरून फोटो काढला तरी चालणार आहे असे अनेक बदल या GRमध्ये दाखवण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या घडीला म्हणजे दिनांक 12 जुलै 2024 रोजी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीमध्ये कोणकोणत्या सुधारणा करण्यात आलेला आहे हा महत्त्वपूर्ण असा शासनाचा GR सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिलाच व्हिडिओ असणार आहे, जेणेकरून आजचा हा पडलेला आत्ताचा महत्त्वपूर्ण असा GR या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लाडकी बहीण योजनेचा सुधारणा अंमलबजावणी करण्याबाबत आत्ताचा GR बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत दिनांक आहे 12 जुलै 2024 म्हणजे आत्ताच्याच घडीला पडलेला हा महत्त्वपूर्ण असा GR आहे. बघा काय आहे प्रस्तावना, तेही या ठिकाणी GRच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्याबाबत शासन निर्णय दिनांक 28/6/2024 अन्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेच्या दिनांक 28/6/2024 रोजीच्या या शासन निर्णयामध्ये अंशतः सुधारणा करून दिनांक 3/7/2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. बघा, हा तिसरा GR आहे ज्याच्यामध्ये बदल केलेला GR आहे. शासन निर्णय दिनांक 5/7/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकेमध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरिता तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. तसेच योजनेच्या प्रभावी अंमलबजावणी करताना वेळोवेळी येणाऱ्या प्रशासकीय तसेच तांत्रिक अडीअडचणीचे तात्काळ निराकरण करण्यासाठी शासन स्तरावरती माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली विविध विभागांच्या सचिवांचा समावेश असलेली बघा एम्पॉवर्ड कमिटी म्हणजे शासन निर्णय दिनांक 28/7/2024 अन्वये गठीत करण्यात आली आहे. सदर एम्पॉवर्ड कमिटीच्या बैठकीत सदर योजनेची व्याप्ती ही वाढवण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे.
त्यानुसार या योजनेची व्याप्ती वाढवण्याची बाब दिनांक 11/7/2024 रोजीच्या माननीय मंत्रिमंडळ बैठकीत ठेवण्यात आली व त्यामध्ये झालेल्या निर्णयानुसार सदर योजनेची व्याप्ती ही वाढवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेत आहोत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कोणकोणते बदल झालेले आहेत, नवीन GR आहे आजचा, त्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम अपडेट या ठिकाणी समजणार आहे. ही अपडेट समजण्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, हा शासन निर्णय काय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. बघा, सर्वात प्रथम या GR मध्ये कुटुंबाची व्याख्या देखील या ठिकाणी दिलेली आहे. बघा, सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील. कुटुंब, बघा, कुटुंब याचा अर्थ पती पत्नी व त्यांची अविवाहित मुले किंवा मुली. दुसरं आहे नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव. बघा, तुमच्या अनेक प्रश्नांचे अनेक समस्याचे निराकरण या GRच्या माध्यमातून होणार आहे. नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. बघा, मोठा बदल झालेला आहे. एकूणच जी नवविवाहित महिला आहे तिचं नाव रेशन कार्डमध्ये लगेच लावणे शक्य नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा ज्या नवविवाहित महिला आहेत त्या महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. तिसरा आहे परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे या अगोदर पण जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते असंही नमूद करण्यात आलं होतं. पण या GR मध्ये बघा, याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे. बघा, हे जे मोठे बदल झालेले आहेत ते तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. चौथं आहे सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. बघा, अनेक जणांचे मला कमेंट होते की जर आपल्याला पोस्टातले बँक अकाउंट असेल तर चालेल का? मग तुमच्या समस्यांचं, तुमच्या या प्रश्नांचं या ठिकाणी समाधानकारक उत्तर या वाक्यामधून मिळतो आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी स्पष्ट असा या GR मध्ये उल्लेख केलेला आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला पोस्टातील बँक खाते देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. बघा, पुढे 5 नंबरचा मुद्दा काय आहे या शासन निर्णयामध्ये.
योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. बघा, आपण इतके दिवस जे नारी शक्ती दूत ॲपवरती आपण फॉर्म भरलेलाच आहात, तुम्ही सर्वजण देखील भरलेलाच आहात, यात काही शंका नाही. परंतु फॉर्म भरत असताना मागच्या जुन्या GRमध्ये फोटो त्यांचा लाईव्ह घ्यायचा अशी अट होती, परंतु या GRमध्ये फोटोवरून फोटो म्हणजे आयडेंटिटी कार्डवरून फोटो देखील तुम्ही काढून ऑनलाईन अर्ज सादर करू इच्छिता व कराव्या लागणार आहे. हे महत्त्वपूर्ण असा GRमध्ये बदल झालेला आहे. बघा, आयडेंटिटी कार्डवरचा फोटो देखील तुम्हाला अपलोड करता येणार आहे, त्यास मान्यता देखील देण्यात आलेला आहे या GRमध्ये. बघा, सहावा मुद्दा काय आहे? सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका तसेच NULMचे LM यांचे समूह संघटक, CRP, मदत कक्ष प्रमुख व CMM, बघा आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. बघा, एकूणच या सर्वांना या ठिकाणी या पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी त्यांना देखील मान्यता देण्यात येत आहे. सातवं आहे, केंद्र शासनाने विविध शासकीय, जेणेकरून या सहाव्या मुद्द्याला अनुसरून अंगणवाडी सेविकांच्या वरती जी जबाबदारी होती ती जबाबदारी एकूणच थोडं फार प्रमाणात कमी झाल्याचं आपल्याला दिसून येणार आहे. पुढे बघा, केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र किंवा राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरणार्थ PM किसान, पोषण, बघा कशा पद्धतीने PM Svanidhi, JSY, PMMVY व अन्य तत्सम योजना जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी किंवा शर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे KYC व आधार ऑथेंटिकेशन्स यापूर्वी झालेले असल्याने या ठिकाणी सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. बघा, आठवा मुद्दा काय आहे? गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोनही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप किंवा पोर्टलवर भरण्यात यावेत. बघा, नववं काय आहे? ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी ही महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे. तसेच द्विरुक्ती टाळण्यात यावी.
दहावा मुद्दा आहे, शासन निर्णय दिनांक 5/7/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकेमध्ये वॉर्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरिता तालुकास्तरीय समितीऐवजी वॉर्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समिती आता अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकांपुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वॉर्डस्तरीय समिती गठीत करण्यात यावी. 11वा आहे, तालुका किंवा वॉर्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व सनियंत्रण ठेवण्यात यावे. 12वा मुद्दा आहे बघा या शासन निर्णयातला, नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका किंवा NULM यांचे समूह संघटक, CRP, मदत कक्ष प्रमुख बघा CMM, city mission manager, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर म्हणजे successful online updation of beneficiary रुपये 50 याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय दिनांक 11/7/2024 रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या या निर्णयानुसार निर्गमित या ठिकाणी करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय जो आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने या ठिकाणी पाहू शकता डॉक्टर अनुप कुमार यादव, सचिव, महाराष्ट्र शासन. प्रती देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. एकूणच 24 प्रती या ठिकाणी देण्यात आलेला आहे. एकूणच आजच्या घडीला म्हणजे दिनांक 12 जुलै 2024 रोजी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेबाबत व्याप्ती वाढवण्याबाबत हा महत्त्वपूर्ण असा शासनाचा जो GR आहे तो GR या ठिकाणी आलेला आहे. वेगवेगळे बदल या ठिकाणी झालेले आहेत पूर्वीच्या GRमध्ये व आत्ताच्या GRमध्ये. तो GRमध्ये कशा पद्धतीने बदल झालेला आहे हा महत्त्वपूर्ण असा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.